नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा आपल्या चॅनलवर खूप खूप स्वागत. मित्रांनो, आज आपण अतिशय महत्त्वाची अपडेट बघणार आहोत. कापूस आणि सोयाबीन योजनेचे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नक्की कधी येणार? कारण कृषी मंत्र्याच्या माध्यमातून व कृषी विभागाच्या माध्यमातून वेळोवेळी तारखा देण्यात येत होत्या, याबद्दलची माहिती सुद्धा देण्यात येत होती. सर्व प्रक्रिया पार पाडल्या जात होत्या, परंतु अनुदान मात्र खात्यामध्ये येत नव्हतं. मित्रांनो, राज्यातील सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना राज्य शासनाच्या माध्यमातून भावांतर योजना लागू करण्यात आलेली आहे, ज्याच्या अंतर्गत सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टर पाच हजार रुपयाचं अनुदान दिले जाणार आहे. कमीत कमी दोन हजार रुपयाच्या मर्यादेमध्ये हे अनुदान वितरण करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. याच्यासाठी जवळजवळ चार हजार एकशे ब्याण्णव कोटी रुपयाचा निधी मंजूर करून तो सेंट्रलाइज खात्यामध्ये वितरित देखील करण्यात आलेला आहे. याच्यासाठी आधार कन्सर्न हे शेतकऱ्यांचं मागण्यात आलेलं होतं. सामूहिक क्षेत्रधारक शेतकऱ्यांना सहमतीपत्र मागण्यात आलेली होती आणि हा जो काही एकत्रित आलेला डाटा आहे तो डाटा घेऊन शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे अनुदान वितरित केले जाणार होतं. तर मित्रांनो, ऑगस्ट महिना पूर्णपणे गेला, सप्टेंबर महिन्याच्या दहा तारखेपर्यंत अनुदानाचे वितरण केले जाईल, कारण एकवीस ऑगस्टपासून या अनुदानाचं वितरण सुरू होईल अशा प्रकारची माहिती आपल्याला देण्यात येत होती. परंतु या एकवीस ऑगस्टचे पंचवीस ऑगस्ट झाले, एक सप्टेंबर झाला, दहा सप्टेंबरपासून वितरित केल्या जाईल असे सांगण्यात आलं होतं आणि आता याची शेवट एकोणवीस सप्टेंबर झाली, तरीही अनुदानाचं वितरण झालं नाही. मित्रांनो, शेतकऱ्यांचा डाटा कलेक्ट करून साधारणपणे तेवीस सप्टेंबरपासून अनुदान वितरण करण्याची तयारी शासनाच्या माध्यमातून करण्यात आलेली होती आणि आता याच्यामध्ये एक महत्त्वाची अपडेट अशी आलेली आहे की कृषी मंत्र्याच्या माध्यमातून देण्यात आले आहे की देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा अंदाजित दौरा हा सव्वीस सप्टेंबरला वाशिम जिल्ह्यात निश्चित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, वाशिम जिल्ह्यामध्ये काही कार्यक्रमासाठी नरेंद्रजी मोदी येणार आहेत आणि याच कार्यक्रमाच्या माध्यमातून या सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्याच्या अनुदानाचे वितरण करण्याची प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. मित्रांनो, आता लवकरात लवकर अनुदान मिळावं अशी सर्व शेतकऱ्यांची अपेक्षा आहे आणि त्याचसाठी हा कार्यक्रम सव्वीस सप्टेंबरला होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, कालपर्यंत आपल्याला एक अपडेट येत होतं की एकोणतीस तारखेला राज्यामध्ये कृषी पुरस्काराचं वितरण केलं जाणार आहे. या कृषी पुरस्काराच्या वितरणाच्या कार्यक्रमाच्या दरम्यानच या अनुदानाचे वितरण करण्याची तयारी ही शासनाच्या माध्यमातून करण्यात आल्याची माहिती मिळालेली होती. परंतु यापूर्वीच आता पंतप्रधानाचा दौरा हा निश्चित झाल्यामुळे त्या कार्यक्रमाच्या दरम्यानच या अनुदानाचे वितरण करण्यात येणार असल्याची माहिती कृषी मंत्र्याच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर याच्यामध्ये के वाय सी आणि विदाऊट के वाय सी असे दोन गट आहेत. याच्याबद्दल स्पष्टीकरण देण्यात आलेलं नाही, परंतु ज्या शेतकऱ्यांचे already P M Kisan, C M Kisan, Namo शेतकरीचे के वाय सी झालेले जे शेतकरी आहेत अशा शेतकऱ्यांचा डाटा असल्यामुळे त्या शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये हे अनुदान वितरित केलं जाऊ शकतं.
इतर शेतकऱ्यांच्या आधारचे डाटा, मोबाईलचा डाटा आणि त्याची के वाय सी करण्याची प्रक्रिया ही माहितीच्या माध्यमातून राबवली जाते. लवकरच या पोर्टलवर नवीन अपडेट येण्याची शक्यता आहे आणि हे जे के वाय सी झालेले शेतकरी आहे अशा जवळजवळ छेचाळीस लाख शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये या अनुदानासाठी पात्र केलं जाणार आहे. याच्यामध्ये आणखी एक कृषी मंत्र्याच्या माध्यमातून सांगण्यात आले की जवळजवळ वीस लाख शेतकऱ्यांची प्रक्रिया पार पाडली जाते आणि ती सुद्धा प्रक्रिया जर लवकरात लवकर पार पाडल्या गेली तर या सर्व शेतकऱ्यांना या अनुदानाचं वितरण केलं जाऊ शकतं. तर मित्रांनो, मोठ्या प्रमाणात प्रतीक्षा लागलेल्या अनुदानाचं वितरण होणार अशा प्रकारची अपडेट आता आलेली आहे. मित्रांनो, सव्वीस तारखेला पंतप्रधान येणार या तारखा बदलू सुद्धा शकतात, परंतु सव्वीस तारखेला त्यांचा दौरा आहे अशा प्रकारची माहिती कृषी विभागाला मिळाली आहे. पी एम ओ युवामध्ये असेल किंवा इतर काही त्यांच्या कार्यालयीन नोंदणीमध्ये या दौऱ्याबद्दलची माहिती नाही. एक दोन दिवसामध्ये त्यांच्या दौऱ्याबद्दलचं क्लॅरिफिकेशन येईल आणि ज्या तारखेला ज्या दिवशी हा दौरा होईल त्या दिवशी कृषी विभागाच्या माध्यमातून या अनुदानाचं वितरण केले जाणार असे दिसून येत आहे. मित्रांनो, यामध्ये निधी जो आहे तो पूर्णच्या पूर्ण हा सेंट्रलाइज खात्यावर आलेला आहे, त्यामुळे हा दौरा आणि हा कार्यक्रम निश्चित केल्यानंतर पुन्हा कुठल्याही प्रकारच्या सहमतीची गरज पडणार नाही. आता शासनाने कुठल्याही प्रकारचा फेरबदल न करता हे अनुदान वाटप करावं हीच आता सर्वांची अपेक्षा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची अतिशय महत्त्वाची अपडेट आज आपण बघितलेली आहे. तर अशाच नवनवीन आणि अतिशय महत्त्वाच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सब-